नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी प्रतिष्ठा, प्रतिष्ठाच रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत ओले काजू आणि जवळा घालून वांग बनवणार आहोत. इथे मी ही वांगी घेतली, हिरवी गावठी वांगी, आणि ही अशी अर्धी कापून घेतलीत, चार भाग केले आणि ही अर्ध्यापर्यंत अशी कापून घेतली. जशी आपण भरलेली वांगी बनवतो तेव्हा कापतो ना, तशी कापून घेतलेली आहेत. आणि एक बटाटा घेतलाय, सालासकटच घेतलाय मी, आणि तो एवढ्या मीडियम आकाराच्या फोडी कापून घेतल्यात. बाकी साहित्य काय लागणार ते मी सांगणारच आहे. आणि त्यासाठी वाटण करून घेणार आहे. हे सुकं खोबरं घेतलंय, थोडंसं एक वाटी सुकं खोबरं घेतलं, त्यात लसूण, कांदा, धणे, अख्खं गरम मसाला सगळं घालून भाजून घेतलेलं आहे. हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण सुरुवात करूया. गॅसवर मी कढईत दोन चमचे तेल घालून घेतलंय. आता त्यात एक कांदा मी बारीक चिरून घेतलाय आणि एक टोमॅटो छोटा. हे चांगलं गुलाबी रंगावर ना कांदा भाजून घ्यायचा. आता कांदा नरम झालाय, त्यात आपल्याला इथे लाल तिखट घेतलाय एक चमचा, हळद थोडीशी, मीठ, हे जरा परतून घ्यायचं. आता यात आपल्याला वांगी घालायची आहेत आणि बटाटे. आणि पाणी घालून घ्यायचं आहे थोडं. आता हे वांगी आणि बटाटा ना अर्धी शिजवून घ्यायची, पूर्णपणे शिजवायचं नाहीये, अर्धे शिजवून घ्यायचे. झाकण ठेवूया आणि आपण शिजवून घेऊया.
आता इथे बटाटा अर्धा शिजलेला आहे, वांग पण अर्ध शिजलेलं आहे. आता आपण यात काजू घालूया. हे ओले काजू, एक चमचा मोठा गरम मसाला घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि आपण वाटण करून घेतलंय ते घालायचं आहे. एक चमचाच मी वाटण घालणार आहे, जास्त नाही. आणि यात हा जवला घेतलेला आहे, हा थोडासा ना धुतलेला आहे आणि तव्यावर जरा गरम करून घेतलेला आहे, जास्त भाजायचा नाही, थोडासा गरम करून घ्यायचा, तो घालून घ्यायचा. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता झाकण ठेवून ना पूर्णपणे शिजवून घ्यायचं बटाटा आणि काजू. काजू काय पटकन शिजतात, बटाटा अजून अर्धा शिजायचा आहे, तो पूर्णपणे शिजवून घेतला की आपली भाजी तयार झाली. मस्त वास सुटलाय जवल्याचा. बटाटा शिजला काय बघूया आता. बटाटा पण शिजलाय पूर्णपणे आणि काजू पण शिजलेले आहेत. आता आपली भाजी तयार झाली. गॅस बंद करून मी काढून घेते. वरून कोथिंबीर वगैरे आपल्याला पाहिजे तर घालायची, मी काही घालणार नाहीये, मी अशीच भाजी ठेवणार आहे. एकदम झणझणीत झाली मस्त. इथे आपली ओले काजू आणि जवळा घालून वांग तयार आहे, एकदम झणझणीत आणि एकदम टेस्टी. बरोबर गरमागरम ज्वारीची भाकरी भाजलेली आहे. तुम्ही पण असा बेत करा आणि मला नक्की कळवा तुम्हाला भाजी कशी वाटली. आणि आजची रेसिपी खूप लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्रतिष्ठा राऊत रेसिपीज अशा छान छान रेसिपींसाठी लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवा. पुन्हा भेटू अशाच मस्त झणझणीत रेसिपीत, तोपर्यंत मजेत रहा. धन्यवाद.